कोंडमारा..!भाग -1. वसंता एक गोंडस मुलगा, इतर मुलांच्या सारखाच, पण देखणा, हुशार, चुणचुणीत, सर्वांना हवाहवासा वाटणारा. त्याचं गाव चौखुरेवाडी आणि त्याचं आजोळ चौगुलेवाडी. त्याला दोन मामा होते. थोरला विजय मामा, त्याला सर्वजण दादा म्हणत. धाकटा विकास मामा. मामांच्या घरी शेतीवाडी भरपूर होती, पण विजय मामाचा लहानपणापासूनच शिक्षणाकडे ओढा होता. भरपूर अभ्यास करीत होता. त्यातून कंटाळा आला तर शेतातून फेरफटका मारीत होता. विजय मामा BA B.Ed झाला आणि अमृतनगरमध्ये माध्यमिक शिक्षक म्हणून काम करू लागला. अमृतनगर हे तालुक्याचे गाव चौखुरेवाडी आणि चौगुलेवाडी यांच्यामध्ये होते. दोन्ही वाडीतील अंतर साधारण 10 किलोमीटर होते. विजय मामा सहकुटुंब अमृतनगरमध्ये राहत होता. धाकटा विकास मामा शरीराने दणकट, लहानपणापासूनच गाडी बैल याची आवड. गावात कोणाची गाडी धडकली की हा सर्व कामं सोडून निघालाच तिकडे. लहानपणी गाडीत बसल्यानंतर त्याला स्वर्गलोकीचा आनंद होत होता. जेवत असताना जरी गाडीचा आवाज ऐकला तरी ताटावरून उठत होता, गाडीत बसायला जात होता. त्याला त्यावेळी तहानभूक लागत नव्हती. त्यामुळे शाळेचे आणि त्याचे सूत कधी जमलेच नाही. शेवटी जनावरांची शेपटं मोडीत, काबाड कष्ट करीत शेतातच राहिला. विकास मामाचा घरातल्यापेक्षा बाहेरच्या माणसावर अधिक विश्वास होता. खरे पाहता घरातील माणसे आपली हितचिंतक असतात, त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा. वेळ प्रसंगी आपलीच माणसे आपल्या उपयोगी पडतात, बाहेरची फक्त तमाशा पाहतात, टिंगल करतात. पण हे विकासला कळत नव्हते आणि गावातील टोळ भैरव आपला स्वार्थ साधण्यासाठी त्यांच्याशी हात मिळवणी करीत होते, गोड बोलत होते, त्यांची स्तुती करत होते. तेव्हा विकासची छाती अभिमानाने फुगत होती. स्तुती करणाऱ्यांना तो उसने पैसे देत होता, चहा पाणी करीत होता, त्यांचेच तो ऐकत होता. खरे खोट्याची भल्या बुऱ्याची त्याला चिंता नव्हती. वासंती विजयची मुलगी, वसंतासारखीच हुशार, देखणी, मात्र वसंतापेक्षा 2 वर्षांनी मोठी होती. ती 10 वर्षांची झाली होती. चौथीतून पाचवीत गेली होती. शाळेला उन्हाळ्याची सुट्टी असल्याने अभ्यासाची कटकट नव्हती. मित्रमैत्रिणींना घेऊन वासंती दिवसभर परड्यात खेळत होती. जेवणासाठीच तेवढी घरी येत होती. सुट्टीमध्ये वसंता त्याच्या आईबरोबर चौगुलेवाडीला आला होता. वासंतीला आनंद झाला होता. त्यालाही वासंती खेळात घेत होती. मुले मुले एकत्रच खेळत होती, एकमेकांत मिसळत होती, मन मोकळेपणाने बोलत होती. त्यांच्यात आपलेपणा होता, जिव्हाळा होता, प्रेम होते, मानवतेचा भाव होता. प्रेमळ, निरागस, निस्वार्थी मुलांत कसलाच भेदभाव नव्हता. एके दिवशी सकाळी जेवण करून 10 वाजता वासंती घराबाहेर पडली. बरोबर वसंताही होता.
जाता जाता तिने विचारले, तुला विटी दांडू खेळता येतो का? हो. मग चल आपण विटी दांडू खेळू. त्यालाही आनंद झाला. शेजारची 4-2 मुले बरोबर होती. टोळकं परड्याकडे निघालं. इथं गल्लीत खेळायचं म्हणजे म्हातारी माणसं ओरडतात, इथं खेळू नका, तिथं खेळू नका, जाण्या येणाऱ्याला विट्टी लागेल, लांब मोकळ्या मैदानावर जा. हे बोलून घेण्यापेक्षा लांब गेलेले बरे. म्हणून सर्वजण परड्यातील त्यांच्या नेहमीच्या मैदानावर गेले. नेतृत्व अर्थात वासंतीच करीत होती. वासंतीने विट्टी उडवून दांडूचा विट्टीला जोरदार फटका दिला. वसंता विट्टी झेलायचा प्रयत्न करीत होता. विट्टी त्याच्या हातात येण्याऐवजी त्याच्या कपाळावर गेली. क्षणार्धात वसंताला दिवसा चांदण्या दिसल्या. डोळ्याला अंधारे आल्या. त्याला भोवळ आली. रक्त वाहू लागले. त्याचा शर्ट रक्ताने भिजू लागला. रक्त पाहून बाकीची मुलं घाबरून पळून गेली. आता फक्त वासंती त्याच्याजवळ राहिली होती, एकटीच. पळत जाऊन तिने गोठ्यातील मडक्यातून पाणी आणले. वसंता 2 घोट पाणी प्याला. जखम बांधायला तिच्याजवळ काहीच नव्हते. तिने त्या जखमेवर तळहात ठेवला. त्याला धरून हळूहळू घराकडे चालू लागली. आई दादा काय म्हणतील यापेक्षा त्याला जखम झाली, रक्त गेले याचीच तिला काळजी वाटत होती. घाबरली होती. घशाला कोरड पडली होती. घरी पोचली तेव्हा दुपारचे 12 वाजले होते. विजय अंगणातल्या लिंबाच्या झाडाखाली उन्हाचा आराम करीत पडला होता. दोघांना येताना त्याने पाहिले. वसंताचा रक्ताने भिजलेला शर्ट पाहिला आणि विचारले, काय झालं? दोघेही गप्प उभे राहिले अपराध्यासारखे. विजयने आवाज चढवला, काय विचारतोय? विट्टी लागली. वासंतीने खाली मान घालून हळू आवाजात खुलासा केला, कशाला गेला होता तडफडायला? अभ्यासाच्या नावानं बोंब. सावलीला जरा एका जाग्यावर बसावं, पुस्तक वाचावं, नाहीतर जरा आराम करावा, पण खेळायचं कुणी? विजयने तोंड सोडले. वासंती गप्प उभी होती. बघू किती लागले म्हणत विजय उठून वसंताजवळ आला. वासंतीने त्याच्या कपाळावरचा हात बाजूला केला. तिचा हातही लाल झाला होता. रक्ताचा ओघळ कोपरापर्यंत आला होता. तिच्या कपड्यावरही त्याच्या रक्ताचे डाग पडले होते. विजयने कपडे घातले. वसंताच्या आईला बरोबर घेतले. वासंतीने आत्याचा पदर धरला. चौघेही 12:30च्या गाडीने अमृतनगरच्या दवाखान्यात गेले. डॉक्टर दवाखाना बंद करून घरी जायच्या तयारीत होते. तेवढ्यात हे पोचले. डॉक्टरनी पट्टी केली, इंजेक्शन दिले, औषधाची चिठ्ठी लिहून दिली. विजय औषध आणायला मेडिकल स्टोअर्समध्ये गेला. आत्या चूळ भरायला बाहेर गेली. तेवढ्यात वासंती हळूच डॉक्टरांच्या जवळ गेली आणि म्हणाले, डॉक्टर काका, डॉक्टर काका, वसंता लवकर बरा होईल अशी औषधं द्या. माझ्यामुळेच त्याला विट्टी लागली. दादा रागावतील माझ्यावर. लवकर म्हणजे किती दिवसात बरा करू? डॉक्टरने तिच्या पाठीवर हात ठेवून विचारले. अगदी उद्यापर्यंत, नाहीतर तो आमच्यात खेळायला येणार नाही. तो नसला तर मन लागत नाही. मग उद्या विट्टी दांडू खेळणार का? डॉक्टरने विचारले. नाही, खेळताना सतत सावध राहावं लागतं. सावध राहणं जमत नसेल तर पुन्हा असला खेळ खेळू नका.
नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ येईल. थोडक्यात त्याचा डोळा चुकला होता, नाहीतर डोळा गेला असता, डॉक्टर म्हणाले आणि तिच्या काळजात धस्स झाले. आणि आता आपण पुन्हा कधीच विटीदांडू खेळायचं नाही असे तिनं मनाशी ठरवलं. विजयने औषधं आणली. औषधे कशी द्यायची ते डॉक्टरांनी समजावून दिले. दुपारी सर्वजण घरी परतले. वासंतीला अपराध्यासारखं वाटत होतं. ती सारखी वसंताजवळ बसून होती. रात्री वसंताला थोडा तापही आला होता. त्याची आई आणि मामी त्याच्याजवळ बसल्या होत्या. वासंतीलाही झोप येत नव्हती. तीही त्याच्याजवळ बसली होती. काय होईल असं तिला सारखं वाटत होतं. तिचं मन तिला खात होतं. खरं तर मनातून ती फारच घाबरली होती. मनातल्या मनात ईश्वराची प्रार्थना करीत होती की वसंताला लवकर बरं वाटू दे, मी तुला पेढे वाटीन. आठवडाभरात जखम भरून आली, पण व्रण कायम राहिला. पुन्हा खेळ सुरू झाला. ती म्हणाली, ए वसंता, आपण बाहुला बाहुलीचा खेळ खेळूया, विट्टी दांडू नको. त्याने विचारले, नको. डॉक्टर काका म्हणाले, पुन्हा असला खेळ खेळू नका, डोळा जाईल. मग माझ्याजवळ बाहुली कुठं आहे? मी देते की तुला बाहुली. पण तुला बाहुला आवडतो की बाहुली? बाहुली. मग तुझ्या बाहुलीचे व माझ्या बाहुलीचे लग्न लावूया का? हो लावूया. मग चल परड्यात, आपण तिथे मांडव घालू, चल. ते दोघेही परड्याकडे निघाले. जाताना वासंतीने विचारले, अरे पण तू हुंडा किती देणार? आपलं अगोदर ठरलेलं बरं, नाहीतर पुन्हा माणसात उगीच भांडणं नको. हुंडा मी कसा देणार? मग कोण देणार? अगं मुलींना हुंडा द्यायचा असतो, म्हणूनच तर म्हणते बाहुली तुझी आहे, हुंडा तूच दिला पाहिजेस. म्हणून काय झालं, मुलगी तू आहेस, हुंडा तूच दिला पाहिजेस. मी नाही तूच, वासंती म्हणाली. नाही तूच, वसंता म्हणाला. बरं हे बघ, आपण असं करू, भांडत बसण्यापेक्षा चल माझ्या आईलाच विचारू. चल चल, मला फसवतेस होय? दोघेही घरात आईजवळ गेली. वासंतीने विचारले, आई आई, हुंडा कोणी द्यायचा असतो ग? कोणी म्हणजे? हे बघ, वसंताची बाहुली आहे, माझा बाहुला आहे, आम्ही लग्न करायचं ठरवतोय. अरे वा, गोष्टी लग्नापर्यंत गेल्या का? वासंतीच म्हणाली, बाहुला बाहुलीचं लग्न लावूया का म्हणून. अरे मग लावा की लग्न, पण लग्नाला आम्हाला बोलवणार नाही का? तुझं काय काम आहे तिथं, तू आपलं घरातलं बघ. पण आई, तो हुंडा कोठं देतोय? त्याची बाहुली आहे तर हुंडा मलाच मागतोय, यानेच दिला पाहिजे ना ग. आई हसली, तिलाही कौतुक वाटले. म्हणाली, अरे पण आता काळ बदललाय आणि हुंडा घ्यायला कायद्यानं पण बंदी आहे. मग आपण परवा अजय काकाच्या लग्नाला गेलो तर त्याने कसा घेतला ग हुंडा? आम्हाला तेवढी बंदी का म्हणून? वासंतीने विचारले. ती मोठी माणसं असतात आणि हे बघ वासंती, ते हुंडा घेत नाहीत, त्याला वरदक्षिणा म्हणतात, आईने समजावले. मग ती मोठी कधी होणार ग? मी पण माझ्या बाहुलीसाठी वरदक्षिणा घेणार, मला मागतोय हुंडा. आईपुढे प्रश्न पडला की यांचे भांडण कसे मिटवू?
ती हसत हसत घरात गेली, पण ही दोघेही अजून तणतणत होती. वासंती म्हणत होती, हे बघ वसंता, तू काय वाटेल ते कर, वरदक्षिणेची तयारी कर. वरदक्षिणा घेतल्याशिवाय माझा भावला लग्नाला तयारच होणार नाही. पण तुझा भावला तुझं ऐकेल तरी का? का मीच तर त्याला बाजारात आणलंय. आईला त्यांचा संवाद ऐकायला जात होता. मनात म्हणत होते, स्वतः जन्म दिलेली मुलं आज ऐकत नाहीत आणि हे बाजारातनं पैसे देऊन आणलेल्या भावल्याबद्दल विश्वास दाखवते. कशी समजावू मी तिला? वसंता म्हणत होता, मी हुंडा देणार नाही आणि समज दिला तर तू, तुझा नवरा आणि भावला माझ्या भावलेला मारणार तर नाही ना? हे आत्ताच कसं सांगू? तुझी बावली नीट वागली तर आम्हाला काय वेड लागले? वासंतीने खुलासा केला. आमच्या शेजारच्या गणू काकाला कुठं वेड लागले? तो रोज दारू पितो, डुलत डुलत येतो आणि काकूला मारतो. काकू तर किती चांगले आहेत. तो आमच्या गावाला आलीस की तुझी काकूंशी ओळख करून देईन. हो, तुला तिचेच गुण दिसायचे. तुला खायला देत असेल ना? आईनं दोघांना हाक मारली, अगोदर जेवण करून घ्या, मग भांडत बसा.